नमस्कार, आमच्या swadishta marathi kitchen तुम्हा साऱ्या खवय्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सगळ्यात आधी आमच्या साऱ्या खवय्यांना गुढीपाडव्याच्या आणि हिंदू नवीन वर्षाच्या मनापासून शुभेच्छा. तर आज मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीने बासुंदी कशी बनवायची त्याची कृती तुम्हाला आज मी दाखवणार आहे. चला तर मग खवय्यांनो, आमच्या swadishta marathi kitchen जाऊन आपण ही पारंपरिक पद्धतीने बासुंदी कशी बनवायची ती पाहू. पारंपरिक पद्धतीने बासुंदी करण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 1.5 लिटर फुल क्रीम मिल्क घेतलेलं आहे आणि ते अर्धा तास आधी आटवून घेतलेलं आहे. त्यानंतर आता इथे परत मी एक 5 ते 10 मिनिटं आटवण्यासाठी दूध ठेवलेलं आहे. त्यानंतर इथे मी घेतलेलं आहे 4 टीस्पून साखर. साखर मी जरा कमी घेतलेली आहे कारण बदाम मिल्कची पावडर ही बाजारात अवेलेबल असते, ती मी ह्याच्यात वापरणार आहे. दुधाला दाटपणा येण्यासाठी बदाम आणि काजूची पावडर करून घेतलेली आहे, म्हणजे आणि थोडा त्याच्याने रिचनेस सुद्धा येईल आपल्या बासुंदीला, म्हणून ही मी पावडर वापरणार आहे. त्यानंतर चारोळी साधारण थोड्याशा मी घेतलेल्या आहेत इथे. चला तर आता आपण हे पारंपरिक बासुंदी कशी बनवायची त्या कृतीकडे आपण आता वळूया. सणासुदीला पारंपरिक पद्धतीने आपण जर ही बासुंदी किंवा कोणताही पदार्थ बनवला तर त्याचा गोडवा वाढतो. आणि खास करून जर बासुंदीसाठी जर म्हणायचं झालं तर बासुंदी आपण जितकी जास्त आटवणार तेवढा त्याचा दाटपणा वाढेल आणि त्याची गोडी देखील वाढेल. चला आता आपण ह्यात बाकीचं साहित्य आता घालून घेऊया. साखर घालून घेते. ते मी बदाम आणि काजूची पावडर करून घेतलेली आहे. ते साधारण एक आधी मी 3 टीस्पून घालून घेते. 3 टीस्पून बदाम ड्रिंक, ही पावडर बाजारात मिळते, ती देखील आपण घालू शकतो. चारोळी घालून घेते. आता या ज्या पावडरी आपण घातलेल्या आहेत बदाम आणि काजू, छान मिक्स होईल एवढं आपण हे दूध आटवून घेऊया. दूध मी या बाउलमध्ये काढून घेतलंय आणि जी आपली पावडर शिल्लक राहिल्या होत्या त्या मी या दुधामध्ये मिक्स करून घेतल्या आणि हे दूध आता आपण परत ह्यात घालून घेऊया, म्हणजे अजून छान आपलं हे बासुंदी दाटपणा येईल.
आता आपली बासुंदी छान उकळून दाट झालेली आहे. गॅस आता आपण बंद करूया आणि ही बासुंदी छान थंड करायला ठेवून देऊया. आता ही बासुंदी आपली पूर्णपणे थंड झालेली आहे. तुम्ही बघू शकता याला छान अगदी कलर देखील आलेला आहे. पारंपरिक पद्धतीने चांदीच्या पेल्यामध्ये बासुंदीचा आता आपण नैवेद्य दाखवूया. छोटंसं एक तुळशीचं इथे मी नैवेद्य आहे म्हणून तुळशीचं पान ठेवलेलं आहे आणि आता सजावटीसाठी मी थोड्याशा केशर काड्या घालून घेते. आपण जे पारंपरिक पद्धतीने बासुंदी केलेली आहे त्याचा आपण गुढीला आता नैवेद्य दाखवूया. आपली इथे पारंपरिक पद्धतीने गुढीची पूजा करून झाली आणि नैवेद्य देखील दाखवून झालेला आहे. पुन्हा एकदा आमच्या सगळ्या खवय्यांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा आणि हिंदू नवीन वर्षाच्या देखील शुभेच्छा. अशाच वैविध्य पाककृतीसाठी आमच्या swadishta marathi kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट देखील करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर नक्की करा. धन्यवाद.